नमस्कार, आपण पाहत आहात अक्कलकोट न्यूज.
नमस्कार, आपण पाहत आहे अक्कलकोट न्यूज. श्री वटवृक्षी स्वामी महाराज मंदिरातील भक्तिमय वातावरण पाहून भारावलो, न्यायमूर्ती एन माला याचे मनोगत. श्रीशैल गवंडी, दिनांक सतरा आठ दोन हजार चोवीस. दत्त उपासनेतून श्री स्वामी समर्थाची आराधना हे संपूर्ण भारतासह दक्षिण भारतातील चेन्नई येथेही मोठ्या भक्तिभावानं होत असते. स्वामी समर्थाचे अनेक भक्त तेथेही आहेत. त्यापैकीच एक आम्हीही स्वामी भक्ती आहोत. श्री स्वामी समर्थाचे मूळ स्थान अक्कलकोट हे दक्षिण भारतापासून खूप अंतरावर आहे. वेळोवेळी येथील त्यांच्या मूळ स्थान असलेल्या वटवृक्ष मंदिरात येऊन दर्शन घेणे शक्य नसले तरी त्यांची आराधना नेहमीच जीवन जगण्यास बळ देते. त्या प्रेरणेतून आज आम्ही प्रत्यक्ष येथील श्री वटवृक्ष मंदिरास भेट देऊन श्री स्वामी समर्थाचे दर्शन घेतले. येथे आल्यानंतर मंदिरातील श्री स्वामींची आरती अत्यंत भक्तिमय व भावपूर्ण, स्वामींचे दर्शन घेणारे अनेक भक्त, मंदिरातील मन शुद्ध करणारा वातावरण, समितीचे प्रमुख महेश इंगळे यांनी केलेले आदरातिथ्य, मंदिरात स्वामींचा वास जाणवणारा सहवास हे सर्व भक्तिमय वातावरणात पाहून आम्ही भारावलो असल्याचे मनोगत चेन्नई हायकोर्टाचे माननीय न्यायमूर्ती एन माला यांनी व्यक्त केले. ते नुकतेच येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरास भेट देऊन श्री स्वामी समर्थाचे दर्शन घेतले. या प्रसंगी मंदिर समितीच्या वतीने समितीचे चेअरमॅन व नगरसेवक महेश इंगळे यांनी न्यायमूर्ती एन माला यांचे श्री स्वामी समर्थाचे कृपावस्त्र, प्रसाद, प्रतिमा देऊन तथोचित सत्कार केला. यावेळी न्यायमूर्ती माला बोलत होत्या. या प्रसंगी प्रथमेश इंगळे, स्वप्नील मोरे, अविनाश सुरवसे, प्रकाश कुंभार, मंदिर समितीचे सचिव आत्माराम घाटगे, विश्वस्त महेश बोगी आदीसह भाविक भक्त उपस्थित होते. फोटो ओळ न्यायमूर्ती एन माला यांच्या वटवृक्ष मंदिरात सत्कार करताना महेश इंगळे, प्रथमेश इंगळे व अन्य दिसत आहेत.